नमस्कार, मी Dr. Gangadhar Deshmukh, सहाय्यक प्राध्यापक, वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूरकर महाविद्यालय, देगलूर. आज आपण या व्हिडिओमध्ये इतिहास विषयाची उपयोजितता या घटकावर माहिती पाहणार आहोत. इतिहास हा विषय जो सर्व घटकाशी निगडीत असणारा, ज्यामधून रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील किंवा इतिहास विषयाचे महत्त्व हे विद्यार्थ्याच्या रोजगारासाठी किंवा त्यांच्या आयुष्यासाठी किती लाभदायक ठरणार आहेत, यावर आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम इतिहास विषयाच्या मध्ये आवड असणाऱ्या किंवा इतिहास विषयामध्ये करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विविध संधी आहेत. त्यामधल्या संधीबद्दलची माहिती आपण पाहत आहोत. तर भारतीय पुरातत्व विभाग, जे इंडियन आर्कॉलॉजी म्हणून ओळखलं जातं, ज्यामध्ये विविध ठिकाणच्या ऐतिहासिक ठिकाणांचं उत्खनन केलं जातं. अशा उत्खनन करण्यासाठी आर्कॉलॉजिस्ट म्हणून कोर्स करून त्या ठिकाणी नोकरी करता येतं. असे भारतातील अनेक ठिकाणी आर्कॉलॉजीचे कोर्सेस उपलब्ध आहेत आणि त्यामध्ये आपल्याला ज्या नोकरीच्या संधीसुद्धा उपलब्ध होतात आणि इतिहासामध्ये आवड निर्माण होते. त्याचबरोबर दुसरी एक बाब म्हणजे संग्रहालय, ज्याला म्युझियम म्हणून ओळखलं जातं, ज्यामध्ये ऐतिहासिक ठेवा जतन केला जातो. विविध वस्तूचे संरक्षण, संवर्धन करणे, काळजी घेणे या बाबीच्या कोर्सेससुद्धा उपलब्ध आहेत. त्यातूनसुद्धा रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. त्यानंतर पर्यटन क्षेत्रामध्ये जे टुरिझम म्हणून ओळखलं जातं आणि ह्या आजच्या स्थितीमध्ये पर्यटनाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि विविध पर्यटन स्थळावर ज्या <clears throat> पर्यटन स्थळांची माहिती देण्यासाठी मार्गदर्शक म्हणून कोर्सेस उपलब्ध आहेत आणि त्यानुसार विविध पर्यटन स्थळांना माहिती उपलब्ध आपण करून देऊ शकतो आणि त्यामुळे युवकांना रोजगार मिळू शकतो. ऐतिहासिक ठेवा जतन करणं, त्याचे जी माहिती आहे ती आपण समाजाला देऊ शकतो. यातूनसुद्धा इतिहासाचा एक भाग म्हणून त्याकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर भारतातील विविध ठिकाणच्या ज्या प्रादेशिक घटना घडामोडी असतील किंवा त्या ठिकाणी घडून गेलेल्या ऐतिहासिक घटना यावरसुद्धा डॉक्युमेंटरी केली जाते. आज यूट्यूबच्या माध्यमातून किंवा फेसबुकच्या माध्यमातून त्या ठिकाणचं प्रसार आणि प्रसार केला जातो. त्याच्या पुढे जाऊन आज चित्रपट क्षेत्रामध्ये चित्रपट बनवले जातात, स्क्रिप्ट बनवल्या जातात, त्यातून इतिहासाची माहिती मिळण्यास मदत होते. यामुळे सुद्धा अनेक लोकांना रोजगार मिळतो आणि एक मनोरंजनाचं साधन, त्याचबरोबर ऐतिहासिक ठेवा आणि त्यांची माहिती मिळण्यास मदत होते. त्याचबरोबर आजच्या स्पर्धात्मक जीवनामध्ये UPSC, MPSCसाठी ज्या मुख्य विषय म्हणून इतिहास विषयाची निवड बरेच जण, बरेच विद्यार्थी करतात. यातून यशस्वी होण्यासाठी ते यशस्वीसुद्धा होतात.
ही सुद्धा एक करिअरच्या दृष्टीने किंवा महत्त्वपूर्ण बाब आहे. <clears throat> त्याचबरोबर विविध इतिहास विषयामधल्या ज्या प्राचीन काळामधल्या, मध्ययुगीन काळामध्ये ज्या लिपी होऊन गेल्या, त्यामध्ये मोडी असेल, ब्राह्मी, खरोष्टी अशा विषयांच्या कार्यशाळा आणि त्या कार्यशाळेमध्ये भाग घेतल्यानंतर त्या विषयाची लिपीचं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर अनेक ठिकाणच्या अशा लिपीचं वाचन करणं, त्यावर लिखाण करणं, संशोधन करणं यावरसुद्धा विविध संशोधन करण्याची संधी प्राप्त होते आणि इतिहास विषयाबद्दलची सखोलता वाढत जाते. त्याचबरोबर इतिहास विषयाच्या म्हणजे मूळ पुराव्याच्या आधारे, ज्या मूळ पुराव्याच्याच आधारे लेखन करणे, त्या आधारे पुस्तक लेखन करणे, काही ठिकाणची समाजसुधारक असतील किंवा अन्य जे काही ऐतिहासिक घटना घडामोडी असतील यावर सूक्ष्म पद्धतीने अध्ययन करून जे चरित्र लिखाण करणं किंवा ऐतिहासिक घटना घडामोडीची मांडणी करणे हे सुद्धा इतिहासामध्ये एक महत्त्वपूर्ण बाब म्हणून ओळखली जाते. म्हणजे इतिहास हा विषय एक उपयोजित इतिहास आजच्या सद्यस्थितीमध्ये कशा पद्धतीने त्या इतिहासामध्ये बदल करून, म्हणजे इतिहासामधल्या अनेक घटना घडामोडीच्या आधारे विविध करिअरच्या संधीसुद्धा उपलब्ध होऊ शकतात. म्हणून इतिहास हा विषय एक उपयोजित विषय म्हणून आपण त्याकडे पाहू शकतो.